केरळ देशाच्या अगदी दक्षिण टोकाला असलेलं निसर्ग संपदेचं वरदान लाभलेलं राज्य. एरवी उत्तर मध्य भारतातल्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक चर्चाविश्वापासून दूर असलेला हा प्रदेश. तिथं काय चाललंय याकडे देशाचं फारसं लक्ष जात नाही. अपवाद तिथं होणाऱ्या एखाद्या मोठ्या घटनेचा. पण हे छोटं राज्य एका स्थिर गतीनं मोठे सामाजिक बदल घडवत असतं. देशातील सर्वात जास्त साक्षरता असलेल्या राज्याचा मान केरळला मिळाला तो अशाच सातत्यपूर्ण प्रयत्नांमधून. आताही या राज्यानं एक अनोखी कामगिरी केली आहे. समाजातील अतिदारिद्र्य किंवा आत्यंतिक गरिबीला केरळनं हद्दपार केलंय. राज्याचे मुख्यमंत्री PinarayiVijayan यांनी 1 नोव्हेंबरला केरळच्या स्थापनेच्या दिवशी विधानसभेमध्ये ही घोषणा केली. केरळ हे आत्यंतिक गरिबीतून मुक्त होणारं देशातलं पहिलं राज्य ठरल्याचं त्यांनी म्हटलं. पण देशात आर्थिकदृष्ट्या सर्वात सक्षम असलेल्या राज्यांच्या तुलनेमध्ये कमकुवत असलेल्या केरळला हे यश कसं मिळालं? अतिदारिद्र्याचं निर्मूलन करत या राज्यानं आपला वेगळा पॅटर्न कसा सेट केला? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. ही गोष्ट आहे केरळमध्ये झालेल्या एका सायलेंट रिव्होल्युशनची. सुमारे 3.5 कोटी लोकसंख्या असलेलं केरळ हे देशातील सर्वात लहान राज्यांपैकी एक. 1970च्या दशकात या राज्याचं सरासरी उत्पन्न देशाच्या सरासरीच्या साधारण 2/3 इतकं होतं. त्यामुळं भारतातील सर्वात गरीब राज्यांमध्ये याची गणना व्हायची. ही तफावत 1980च्या दशकापर्यंत कायम राहिली. या राज्याचं अर्थकारण प्रामुख्यानं शेती आणि पर्यटन या दोन व्यवसायावरती अवलंबून आहे. याच क्षेत्रात सातत्यपूर्ण प्रगती करत सर्वात गरीब राज्यांपैकी एक असलेल्या केरळने पुढच्या काही वर्षांमध्ये आघाडी घेतली. 2022मध्ये या राज्याचं दरडोई उत्पन्न राष्ट्रीय सरासरीपेक्षा 50 ते 60% जास्त होतं. पण त्यापूर्वीही केरळ उत्पन्नाच्या बाबतीत गरीब असलं तरी साक्षरतेची पातळी, आरोग्य व्यवस्थेची स्थिती आणि आयुर्मान यासारख्या मानवी विकासाच्या निकषांवरती देशामध्ये अग्रणी होतं. यामागचं एक महत्त्वाचं कारण होतं तिथला लोकसंख्या वाढीचा दर. उर्वरित भारतामध्ये लोकसंख्या दरवर्षी 2% अधिक दराने वाढत असताना 1970च्या दशकामध्ये केरळचा लोकसंख्या वाढीचा दर लक्षणीयरित्या कमी राहिला. या मर्यादित लोकसंख्येच्या जोडीला साक्षरता आणि आरोग्य सेवेतील वाढीने 20व्या शतकाच्या अखेरीस केरळमधील सामाजिक संक्रमणाला चालना मिळाली. पण जागतिकीकरणानंतर देशभरात झालेल्या आर्थिक बदलांचा परिणाम या राज्यावरही काही प्रमाणात झाला. 21व्या शतकाच्या पूर्वार्धात तिथल्या गरीब लोकसंख्येतील एक वर्ग अतिगरीब श्रेणीमध्ये गेला. हे प्रमाण वाढत राहिल्यामुळं दरडोई उत्पन्नामध्ये राज्य मागं पडू लागलं. 2024-25च्या राज्यनिहाय GDPमध्ये 6.35 लाख कोटींच्या GDPसह केरळ 11व्या स्थानावरती गेलं. गेल्या काही वर्षांमध्ये हळूहळू आर्थिक गणित बदलत गेल्यानं ही स्थिती ओढावली असली तरी त्यातून सावरण्याचे प्रयत्न सुद्धा या राज्यानं सुरू केले. त्याचाच एक भाग म्हणून तिथल्या डाव्या लोकशाही आघाडीच्या सरकारने 2021मध्ये अतिगरिबी निर्मूलनाचा प्रकल्प हाती घेतला. राज्यातील अत्यंत गरिबीने ग्रस्त असलेल्या कुटुंबांना रेशन कार्ड, आधार कार्ड अशा आवश्यक कागदपत्रांसह पक्की घरं, सकस अन्न, उत्तम आरोग्य सेवा, शिक्षण आणि रोजगार उपलब्ध करून दिले.
आता हे सगळं कसं साध्य झालं ते बघू. केरळ सरकारने मानवी प्रतिष्ठा ही संकल्पना समोर ठेवून ही योजना आखली. ती राबवण्यासाठी काही सामाजिक संस्था तसंच कुटुंबश्री योजनेतील स्वयंसेवकांची मदत घेण्याचं निश्चित केलं. सरकारी यंत्रणा आणि या स्वयंसेवकांच्या सहभागातून 14 जिल्ह्यांमध्ये 1300 सर्वेक्षकांची टीम तैनात करण्यात आली. अन्न, आरोग्य, निवारा आणि उत्पन्नाची कमतरता असलेल्या कुटुंबांची ओळख पटवण्याचं काम त्यांच्याकडे सोपवण्यात आलं. गावोगावच्या वॉर्ड आणि विभागांच्या पातळीवरती जाऊन अशा लोकांचा डेटा संकलित करण्यात आला. इतर उपसमित्यांकडून या माहितीचं शॉर्ट लिस्टिंग करण्यात आलं. मोबाईल ॲपच्या माध्यमातून संबंधित व्यक्तींच्या मुलाखती घेण्यात आल्या आणि पुढच्या टप्प्यामध्ये ग्रामसभांकडून या सगळ्या डेटाची अंतिम पडताळणी करण्यात आली. यातून शेवटी अतिगरीब श्रेणीतील सुमारे 64,000 कुटुंबांची ओळख पटवण्यात आली. त्यातील 1,03,099 लोक मानवी प्रतिष्ठा संकल्पनेच्या निकषांमध्ये येत होते. त्यापैकी 81% लोक ग्रामीण भागात राहत होते, 68% लोक एकाकी आयुष्य जगत होते, तर 24% लोकांना आरोग्याच्या समस्या होत्या. 21% लोक अन्नाच्या अभावी उपासमारीचा सामना करत होते. 15% लोकांना राहण्यासाठी निवाराही नसल्याचं समोर आलं. मग 1000 कोटी रुपयांच्या या महत्त्वाकांक्षी योजनेची अंमलबजावणी आणि त्याचवेळी कडक देखरेखीखाली तिचं सामाजिक लेखापरीक्षण सुरू झालं. त्यासाठी 73,000 सूक्ष्म योजना तयार करण्यात आल्या. कोट्टायम जिल्ह्यातील 978 सूक्ष्म योजनांपासून याची सुरुवात झाली. अतिगरिबीतील या लोकांना त्यांच्या गरजानुसार मदत पुरवण्यात आली. या पुरवठ्याचं काटेकोरपणे निरीक्षण करण्यात आलं. पहिल्या टप्प्यामध्ये 21,263 लोकांना आधार कार्ड, रेशन कार्ड देण्यात आली. एकूण 35,000 कुटुंबांचा मनरेगामध्ये समावेश करण्यात आला, तर 20,668 लोकांना दरमहा अन्नधान्याचा पुरवठा सुरू करण्यात आला. 7,390 कुटुंबांना लाईफ मिशन अंतर्गत घर आणि जमीन देण्यात आली. गरजूंसाठी अवयव प्रत्यारोपणासह नियमित औषधे, लसीकरण अशा आरोग्य सुविधा सुद्धा देण्यात आल्या. 5,583 मुलांना शिक्षणासाठी मदत तसंच शिष्यवृत्ती आणि प्रवास भत्ता सुरू करण्यात आला. या सगळ्या गोष्टींसाठी दिल्या जात असलेल्या निधीचा आणि मदतीचा हिशेब ठेवला गेला. सलग 4 वर्ष सातत्यपूर्ण पद्धतीने या सगळ्या योजना राबवण्यात आल्या. त्यामुळं या लोकांच्या जीवनमानामध्ये टप्प्याटप्प्याने सुधारणा होत गेली आणि 1 नोव्हेंबरला राज्याच्या स्थापना दिनी मुख्यमंत्री विजयन यांनी केरळ अतिगरिबीतून मुक्त झाल्याची घोषणा केली. तसं पाहिलं तर जागतिक बँकेच्या जून 2025च्या निकषांनुसार ज्यांचं उत्पन्न $3 म्हणजे अंदाजे 257 रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना अतिगरीब मानलं जातं. गेल्या 11 वर्षात भारतातील अंदाजे 26 कोटी 90 लाख लोकांना अतिगरिबीतून बाहेर काढण्यात आल्याचं जागतिक बँकेचाच अहवाल सांगतो. पण देशाच्या GDPमध्ये मोठा वाटा असलेल्या केरळच्या तुलनेनं श्रीमंत मानल्या जाणाऱ्या राज्यांना मात्र या अतिदारिद्र्यातून अजूनही मुक्त होता आलेलं नाही. देशामध्ये महाराष्ट्राचा GDP सर्वाधिक म्हणजे 24.11 लाख कोटी रुपये आहे. त्या खालोखाल तमिळनाडूचा 15.71 कोटी, उत्तर प्रदेश आणि कर्नाटकचा प्रत्येकी 14.23 लाख कोटी, तर पश्चिम बंगालचा GDP 9.4 lakh कोटी इतका आहे.
या राज्यांनी विकासाचे वेगवेगळे पॅटर्न निर्माण केले आहेत. त्यातील काही पॅटर्न तिथल्या नेत्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्या नावानेही ओळखले जातात. पण त्यांच्या तुलनेत 6.35 लाख कोटी इतका GDP असलेल्या केरळने नियोजनबद्धपणे अतिगरिबीचं निर्मूलन करून देशात आपला वेगळा पॅटर्न निर्माण केला आणि या पॅटर्नला खरा मानवी चेहरा आहे. केरळच्या या अतिगरिबी मुक्तीच्या पॅटर्नविषयी तुम्हाला काय वाटतं? इतर राज्यांनीही आपल्या विकासाच्या संकल्पना मानवी विकासाच्या या कसोटीवरती तपासून घेतल्या पाहिजेत का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.